आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कुलगाम जिल्ह्यातील अखल देवसर भागात सलग तिसऱ्या दिवशीही सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरू आहे. सुरक्षा दलांनी आज आणखी एका दहशतवाद्याला ठार मारले आहे. आतापर्यंत या चकमकीत एकूण तीन दहशतवादी ठार झाले आहेत. सध्या सुरक्षा दलांनी संपूर्ण परिसराला वेढा घातला आहे आणि कारवाई सुरू आहे. शनिवारी एका पोलीस अधिकाऱ्याने दोन दहशतवाद्यांना ठार मारल्याची पुष्टी केली होती. जागतिक बुद्धिबळ स्पर्धेतली विश्वविजेती ग्रँडमास्टर दिव्या देशमुखचा शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग आणि महाराष्ट्र बुद्धिबळ संघटना यांद्वारे काल नागपूरमध्ये नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दिव्याला तीन कोटी रुपयांचं बक्षीस प्रदान करण्यात आलं. महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेकडूनही अकरा लाख रुपयांचं बक्षीस दिव्याला देण्यात आलं. खासदार क्रीडा महोत्सव समितीकडूनही तिचा सन्मान करण्यात आला. राज्यस्तरावरच्या सर्व जिल्हाधिकारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सहा समित्यांनी केलेल्या शिफारशीनुसार जनतेला अभिप्रेत असलेल्या उत्तम प्रशासनाचा प्रत्यय लवकरच मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. ते काल नागपूर इथं भारतीय व्यवस्थापन संस्थेच्या परिषदेत बोलत होते. कोणतीही जिल्हा वार्षिक योजना रोजगाराचं साधन न ठरता यातून रोजगाराची मोठ्या प्रमाणात निर्मिती व्हावी हे अभिप्रेत आहे. यासाठी आवश्यक सुधारणांचा अभ्यास करून कोणत्या योजना स्वीकाराव्यात आणि कोणत्या वगळाव्यात याची मांडणी या समित्यांनी केली असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. स्वतःसोबत समाजाच्या प्रगतीसाठी प्रयत्न करण्याचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार आत्मसात करण्याचं आवाहन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलं आहे. नागपूर इथं काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवी सोहळ्यात उपस्थितांना संबोधित करताना सरन्यायाधीश म्हणाले. महाराष्ट्रात मागील काही दिवसांत पावसाचा जोर ओसरलेला असून बहुतांश भागात केवळ हलक्या सरींची नोंद होत आहे. हवामान विभागानुसार सध्या राज्यात मुसळधार पावसाची शक्यता कमी असली तरी विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील तीन ते चार दिवसांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांत विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता असून हवामान विभागानं या भागांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र सायंकाळी सहा वाजता प्रसारित केलं जाईल. नमस्कार.